ड्राय हीटच्या परिस्थितीमध्ये आपल्या शरीरातून निघणारा घाम सहज सुकतो. ह्युमिड हीटच्या परिस्थितीमध्ये आपल्या त्वचेवर असलेला घाम सुकत नाही, ज्यामुळे आपले शरीर त्वचा थंड ठेवण्यासाठी अधिक घाम घेतं. जेव्हा तुम्ही अशा वातावरणात बराच वेळ राहता तेव्हा घामाच्या स्वरूपात सोडियम आणि आवश्यक खनिजं शरीरातून बाहेर पडतात. त्याचा थेट परिणाम किडनी आणि हृदयावर होतो. ही स्थिती सामान्य उष्णतेपेक्षा जास्त धोकादायक आणि प्राणघातक असू शकते आणि इथेच वेट बल्ब टेम्परेचर ही कन्सेप्ट लागू होते. जेव्हा आपण उन्हाळ्याबद्दल बोलतो तेव्हा आपण सहसा त्या दिवसाचं तापमान पाहतो. यामध्ये हवेतील आर्द्रता किंवा ह्युमिडिटी मोजली जात नाही. ग्लोबल वॉर्मिंगमुळं आपल्या सर्वांना माहिती आहे की पृथ्वी सतत गरम होतीये, परंतु उष्णतेसह आर्द्रता देखील वाढतीये. वेट बल्ब टेम्परेचरमध्ये उष्णतेसह आर्द्रता समाविष्ट असते. वेट बल्बचे नाव ते ज्या पद्धतीने मोजले जाते त्यावर आधारित आहे. हे मोजण्यासाठी थर्मामीटरच्या बल्बवर ओले कापड गुंडाळले जाते आणि हवा चालवली जाते. थर्मामीटरचा बल्ब ठराविक तापमानाला तापत असल्यानं वरून येणारी हवा ते तापमान काही प्रमाणात कमी करते. ओल्या कपड्यावरून वाहणाऱ्या हवेने थर्मामीटरवरील तापमान ज्या प्रमाणात कमी होते त्याला वेट बल्ब टेम्परेचर म्हणतात. जेव्हा वातावरणातील वेट बल्ब टेम्परेचर कमी असते याचा अर्थ हवा गरम असते आणि बाष्पीभवन म्हणजेच पाणी शोषण्याची क्षमता जास्त असते. त्याचवेळी जास्त वेट बल्ब टेम्परेचर म्हणजे हवेतील उच्च आर्द्रता असते. हवेतील आर्द्रतेमुळे शरीरातून बाहेर पडणारा घाम सहजासहजी सुकत नाही आणि शरीराला थंड होण्यास त्रास होऊ शकतो. आपल्या शरीराचं सामान्य तापमान सदोतीस अंश सेल्सिअस असतं आणि जेव्हा हवेचं तापमान इतकं असतं तेव्हा शरीरातील घाम बाष्पीभवन होऊ शकत नाही. अशा परिस्थितीत एकतीस अंशापर्यंतचे वेट बल्ब तापमान आपल्या शरीरासाठी धोकादायक ठरू शकते. परंतु पस्तीस अंश सेल्सिअसच्या वेट बल्बच्या तापमानात बहुतेक माणसं सहा तासांपेक्षा जास्त काळ जगू शकत नाहीत. भारताच्या किनारपट्टीच्या राज्यांमध्ये वेट बल्बचं तापमान जे आहे ते जास्त असतं, म्हणजे पश्चिम बंगाल, ओडिशा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यांमध्ये धोकादायक ह्युमिड हीटची लाट कायम आहे. येथे शरीरातून येणारा घाम सुकत नाही आणि त्यामुळे आर्द्रता किंवा अस्वस्थता निर्माण होते. भारतात एका वर्षात सरासरी बारा ते सहासष्ट दिवस कमालीची उष्णता आणि आर्द्रता असते, परंतु कोलकाता, कटक आणि सुंदरबन यांसारख्या किनारी भागामध्ये याच दिवसांची संख्या ही दोनशे पर्यंत असते. वेट बल्ब टेम्परेचरमध्ये सहा तासात मृत्यूचा धोका असतो.